श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरेत् श्री गुरुदर्शनात्. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे छत्तीसव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध दशमी, दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये भक्तांनी विचारलेल्या शंकांचे निरसन करताना मागील भागातील एखाद्याने पहिल्यांदाच लॉटरीचे तिकीट खरेदी केले व त्याला मोठे बक्षीस लागले तर काय समजावे, या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य गुरुदेव पुढे म्हणतात, सर्वच माणसे धार्मिक विचारांची नसतात. जेव्हा अचानक मोठे बक्षीस लागते तेव्हा इतरांना वाटते की नशीब उदयाला आले. परंतु ह्या घटनेचा अर्थ जरा निराळा घ्यायला पाहिजे. या व्यक्तीचा नाश जवळ आला आहे असे समजायला पाहिजे. याचे कारण पैसा आल्यानंतर सामान्य लोकांना स्वतःचे कर्तृत्व आठवते, परंतु देवधर्म आठवत नाही. कोणाच्या कृपेमुळे हे पैसे मिळाले हे तो नेमके विसरतो. श्रीमंतीसोबत धर्माची बाजू पक्की पाहिजे, नाहीतर नाश ठरलेलाच. हे उघड आहे. भारतातील काही श्रीमंत घराणे उत्तरोत्तर श्रीमंत होत जातात. त्यांचे कारण त्यांनी धर्म सोडलेला नाही. उत्पन्नाचा काही भाग ते देवधर्मासाठी खर्च करतात. कोठे शिवालय, देवालय, कोठे धर्मशाळा, कोठे शाळा, कॉलेज, कोठे मोफत दवाखाना असे लोककल्याणाची कामे सतत चालू असतात. उत्पन्नासोबत हा खर्चही चालू असतो. काही श्रीमंत लोक त्यांचे मागे त्यांचे नाव राहावे म्हणूनही असा अवाढव्य खर्च करीत असतात. परंतु शेवटी हे सर्व जनकल्याणाचीच कामे होतात. हा एक प्रकारे दानधर्मच होतो. किरकोळ किराणा अथवा अन्य दुकानदार पैसा पैसा गोळा करतो, परंतु दानधर्म करीत नाही, म्हणून कधीही हा श्रीमंत होत नाही. आणि समजा तो दैवाने अथवा कोणाचे आशीर्वादाने श्रीमंत झालाच तरी तो दानधर्म करीत नाही. दानधर्म केल्याशिवाय ऊर्जितावस्था येत नाही, श्रीमंती टिकत नाही. दोन तीन वर्षानंतर अधोगतीला सुरुवात होते व पुन्हा पूर्वीच्या खालच्या पातळीवर येतात. ऐश्वर्यासोबत दानधर्म करणे आवश्यक असते. तुम्ही सामान्य माणसं आहात. तुम्ही कोणीही श्रीमंत लोकांप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करू नका, परंतु तुमचे आवाक्याप्रमाणे थोडा दानधर्म करीत जा. सामान्य लोकांची समज असते की इतरांपेक्षा आपण फार करतो, हा गर्व त्याला खाली आणतो.
व्यापारी लोक अधिक पैसा मिळवण्याच्या दृष्टीने त्यांचे ठोकताळ्याप्रमाणे मोठे मोठे सौदे करतात. काही वेळा हे ठोकताळे चुकतात व खाली येतात. हे ठोकताळे का चुकतात? कारण त्यांना योग्य वेळी योग्य निर्णय घेता येत नाही. कारण ते कधीही दानधर्म करीत नाहीत. दानधर्म केल्याने जे आत्मिक बळ वाढते हे त्यांचे वाढलेले नसते. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेता येत नाही. दिलेला शब्द पाळणे आवश्यक आहे. जर तो पाळला नाही तर मनाची शक्ती कमी होते व खाली येतात, हे लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, लोकांना अनामिक भीती का वाटते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जे लोक मृतदेह दफन करतात त्यांना फार भय वाटते. केव्हा थडग्यातून गेलेली व्यक्ती बाहेर पडेल या शंकेने हे लोक भीतात. आपण लोक दहन करतो म्हणजे नव्वद टक्के भय नाहीसे होते. घरामध्ये आनंदच मिळायला पाहिजे. घरातील वातावरण शुद्ध व सुगंधी व्हावे यासाठी आपण निरनिराळ्या सुवासिक उदबत्त्या लावतो. घरात धूप करतो, यामुळे प्रदूषण नाहीसे होते. दूषित हवा बाहेर जाते व वाईट शक्ती घरात प्रवेश करीत नाहीत. या सर्वांमध्ये गुगुळाचा धूप केल्यास सर्वात चांगला. आपल्या धर्मात गुगुळ ही फार पवित्र वस्तू मानलेली आहे. गुगुळाचा सुगंध फार वेळ टिकून राहतो. जर घरात गुगुळ जाळले तर आजूबाजूचे लोकांना शंका येते की यांचे घरात कोणाचे अंगात आले आहे काय. आपण टीकेला जास्त महत्त्व न देता योग्य तेच करावे. गुगुळ उदबत्तीपेक्षा जरी महाग असला तरी गुगुळाचा उपयोग घरात करावा. आपल्या धर्मात मृतदेह दहन करून नाश करण्याची जी पद्धत आहे ती पूर्वजांनी फार विचार करून निश्चित केलेली आहे. आपल्या हाताने त्या मृतदेहाला जाळून नष्ट केलेले असते, पंचतत्वात विलीन केलेले असते. त्यामुळे ते परत येणारच नाहीत याची खात्री असते. मुळात भय उत्पन्न होत नाही. पूर्वी घराघरात रामरक्षा, विष्णुस्तोत्र, हनुमान चालिसा वगैरे म्हणण्याची पद्धत होती. घरातील वृद्धांना ते तोंडपाठ असे व लहान मुलांकडून रोज म्हणून घेतले जाई. त्यामुळे घरात वाईट गोष्टी शिरत नसे. शिवाय घरामध्ये चोवीस तास समई जळत ठेवीत असत. प्रकाशामुळे घरात वाईट गोष्टी शिरू शकत नाहीत. तेव्हा एवढी काळजी घ्या, वाईट गोष्टी उत्पन्न होणार नाही व भीती वाटणार नाही. श्री गुरुदेव दत्त. पुढील अमृतकण आहेत श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, तारीख एक जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद. यातील प्रश्न आहे, परमपूज्य गुरूंना जर घरी बोलवायचे असेल तर काय काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की शक्यतो मी बाहेर जाण्याचे टाळतो. यामागे पुष्कळ कारणे आहेत.
मला ज्या प्रकारची शुद्धता, स्वच्छता अपेक्षित आहे ती तेथे नसते. दुसरे म्हणजे भक्तांचा भाव कसा आहे हेही पाहावे लागते. हे सर्व तपासल्यानंतर जर भक्ताने पाच सहा वेळा पाठपुरावा केला तरच त्यांच्याकडे एकदा जातो. मी जेथे जातो तेव्हा सर्व प्रकारची उत्तम व्यवस्था होणार असेल तरच मी आमंत्रण स्वीकारतो. बाहेरगावच्या एका भक्ताने पाच सहा वेळा विनंती केल्यानंतर मी त्याच्याकडे गेलो. घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर सर्व कारभार विधवा पत्नीच पाहते. त्यांना मी सुचविले की मी जेव्हा तुमचे घरी येणार त्यावेळेला तुम्ही आजूबाजूचे जास्त लोकांना बोलावू नका. तुमच्या आनंदात सहभागी होण्यासाठी काही भक्तांना बोलवा व फारच जवळचे असतील अशा नातेवाईकांना किंवा बाजूच्या लोकांना बोलवा व स्वयंपाकासाठी आचारी बोलवा. जेव्हा गुरु घरी येणार म्हटलं की हा एक प्रकारचा आनंदोत्सवच असतो. भावनेच्या भरात त्यांनी पुष्कळ भक्तांना बोलावले व आजूबाजूच्या पुष्कळ लोकांनाही बोलावले. सर्व लोक अगदी आठवणीने आले. यजमानांना वाटले की आमंत्रण दिलेले सर्व लोक येणार नाहीत, म्हणून त्यांनी आचारीची व्यवस्था केली नाही. नातेवाईक, ओळखीचे व घरचे लोक मिळून स्वयंपाक उरकून घेऊ अशी कल्पना केली. दर्शनाला येणारे गुरुमुखातून दोन शब्द तरी ऐकायला मिळावे म्हणून समोरच बसून राहिले. आत मदतीला गेले नाहीत. त्यामुळे स्वयंपाकाची जबाबदारी घरच्या लोकांवर पडली. माझा व नैवेद्याचा स्वयंपाक सोहळ्यात करावायचा असतो. येथे विधवा स्त्रियांना प्रवेश नसतो, म्हणून सर्व स्वयंपाक एकट्या सुनेला करावा लागला. म्हणून फार उशीर झाला. देवाला नैवेद्य दाखवून पूजा झाल्यानंतर माझे जेवण झाल्याशिवाय इतरांना जेवायला बसता येत येईना. त्यामुळे आलेल्या भक्तांना व इतरांना जेवावयास दुपारचे तीन साडेतीन चार वाजले. फारच गोंधळ झाला. अपेक्षेपेक्षा लोक जास्त आले म्हणून स्वयंपाक कमी पडला. आमटीमध्ये पाणी टाकून आमटी वाढवली गेली. घट्ट भाजीत पाणी घालून रस्साभाजी केली गेली. भात कमी पडला म्हणून ताबडतोब दुसरा भात केला. दुसरे म्हणजे मला वाढताना प्रसादाचा एक लाडू वाढला. हे सर्व लाडू भक्तांसाठी बनवले होते. लाडूचा एक तुकडा तोंडात टाकल्याबरोबर लक्षात आले की हे लाडू वनस्पती तुपात तयार केलेले आहेत, शुद्ध तुपात केलेले नाहीत. बाकीचा लाडू मी बाजूला ठेवला, खाल्ला नाही. सर्वांची जेवणे झाल्यानंतर घरातील मुख्य व्यक्तींना बोलावून चांगली खरडपट्टी काढली. तुमच्या अशा वागण्याने तुमच्या घरात पुन्हा पाऊल ठेवणार नाही असे सांगून मी निघून आलो. जेव्हा गुरूंना घरी बोलावण्याचा प्रसंग येईल तेव्हा सर्व गोष्टी शुद्ध व स्वच्छच असाव्यात. जास्त लोकांना न बोलावता कमी लोकांना बोलवा, परंतु जे काही करायचे ते चांगलेच करावे ही भावना ठेवा. दुसरे म्हणजे आटोक्यात असेल इतकेच करावे. विनाकारण मोठेपणासाठी सर्वांना बोलावू नका. गुरु घरी आल्यानंतर घरच्या लोकांना जो आनंद मिळायला पाहिजे तो जर मिळाला नाही तर उपयोग काय? गुरु ज्या पाटावर बसणार असतील तो पाट नवाच असावा, वापरात असलेला नको. त्यावर जी उशी व कवर टाकणार असाल तेही नवे कोरे असावे. त्यानंतर ते घरात उपयोगात आणू नये. पुण्याच्या एका भक्तांकडे गुरु गेल्यानंतर तेथील पायाखालील नवीन उशीवर पाय ठेवले, त्यावर गुरुचरण उमटले. ते त्या भक्तांकडे कायम स्वरूपात राहिलेले आहे. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकणांसाठी श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.